फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, विठ्ठला तू वेडा कुंभार अशा ह्या पारंपरिक व्यवसाय असलेल्या कुंभार समाजाच्या महिला आज आपल्याला गालसुरे गावातील कुंभारवाड्यामध्ये आपल्याला काम करताना पाहायला मिळत आहेत. या कुंभारवाड्यातील या महिला वेगवेगळ्या वस्तू करताना आपल्याला तयार करताना दिसत आहेत. तर आपण पाहतोय मडके, चुली अशा वेगवेगळ्या वस्तू इथे ह्या गालसुरे कुंभारवाड्यामध्ये छान प्रकारे आपल्याला इथे तयार करताना दिसत आहेत. तर आता आपण प्रत्यक्ष त्यांना विचारूया की ह्या वस्तू कशा प्रकारे बनवल्या जातात आणि किती रुपयात ह्या वस्तू तयार होतात, त्याची किंमतसुद्धा विचारूया. खूप छान अशा दिसणाऱ्या ह्या वस्तू आपल्याला इथे दिसत आहेत. मडके छोटे छोटे बनवत आहेत आणि खूप छान प्रकारे ह्यांचा दही हंडीला ही मडकी घेतात.
दहीहंडीला घेतात.
मावशी सांगतात. मावशी, नाव काय आपला? सुवासिनी सुधीर प्रभळकर या मडके बनवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या दहीहंडीसाठी खास करून हे मडके तयार होतात. इतर कार्यक्रमामध्ये आता संक्रांत सुद्धा होऊन गेलेले आहे आणि संक्रांत
सुगडा.
सुगडांचे परत आपल्या प्रेताला नेतात है ना, आणि पोपटीला मोठ्या घागरी घेऊन जातात.
पोपटीला नेतात.
सगळ्याला आमच्याकडनं नेतात.
लग्नाला कडे नेतात.
लग्नाचे कडे बांधतात.
एकंदरीत सुखदुःखाच्या कार्यामध्ये ह्या वस्तू इथल्या मडके असतील, सुगडा असतील, वेगवेगळ्या चुली असतील, या बनवल्या जातात आणि स्वतः हाताने हे बनवत आहेत. आपल्या जातीचा पारंपरिक व्यवसाय हे करताना त्या कुठेही लाजत नाही आहेत आणि त्यामुळे हा व्यवसाय आज कुठेतरी कमी होताना दिसत आहे. मात्र गालसुरे कुंभारवाडीतील ह्या महिला आपला पारंपरिक जो व्यवसाय आहे तो कुठेतरी जपताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
चला आता हिला चूल दाखवायला जाऊ ना. चुली दाखवायला.
तिला वैल चूल पाहिजे.
हे तुम्ही आत्ता बनवूनच ठेवलं, आत्ताच बनवतात ते?
सकाळपासून.
सकाळी ते पोपे बनवले, पोपे बनवून त्यांना पायावर असे घ्यायचे आणि घडायचे.
अहो, त्या साच्यावर, त्या बघा, त्या साच्यावर आम्ही काढतो.
ते साचे आहेत ना, त्याच्यावर बनवायचे.
कुठला साचा?
हे पण साचेच आहेत.
हो, ते पण साचेच आहेत.
ते साच्यावर बनवायचे, कुठले हवेत लहान मोठे ते.
ते सगळं.
थांब, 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 थांब.
ये ये.
आपल्याला पाहायला मिळत आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या साईजचे इथे मडके आणि छोटे मोठे हे वस्तू आपल्याला तयार करताना दिसत आहेत.
तू बारीक आणून ठेवा ना.
मावशी, हे किती रुपयाला देता तुम्ही?
आम्ही हे 70 रुपये, हे 100 रुपये, हा 100 रुपये, हा 70 रुपये, दुसरे 100 200 वाले आहेत मोठ्या.
कोणतं 100 रुपये? हा 100 रुपये. हां.
चुली पण 250-300 रुपये असं देत.
चुले.
बारीक सुगडा 100 रुपयाची 5.
मला जर अशा प्रकारच्या वस्तू घ्यायच्या असतील तर नक्कीच या मावशींजवळ तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
नाही, आमच्याकडे आलात ना तुम्ही, आम्ही 2 पैसे कमी करून तुम्हाला देऊ शकतो.
कमी करून तुम्हाला देऊ शकतो.
हा, या गालसूरला कुंभारवाड्यात विचारा, गजानन प्रबळकरांचा घर विचारायचा, तिथे या, तिथे आमच्याकडे सगळ्या वस्तू मिळतात.
सगळ्या वस्तू भेटतात. चुला, शेगडी, पोपटीचा मडका, सुगडा, रशाची तवी सगळ्या मिळते.
पोपटीला सुगडा
पाहिजे तशी बनवून दिली जाते.
हा
पोपटीला हा.
हा पोपटीसाठी खास आहे.
हा 250-200 रुपयाला देतात.
250-200 पर्यंत हा मडका देतात आणि मस्तपैकी याच्यामध्ये गावठी पोपटी केली जाते आणि या मडक्यातली पोपटी ही जी चव आणि वेगळीच असते आणि पाण्यासाठी सुद्धा खास वापरतात.
पाण्याला पण नेतात.
पाण्याला वापरतात, गार पाणी पियाला.
फ्रीज नाही वापरत, हा मडका वापरतात
गार पण जे बरोबर जे चांगले लोक आहेत ना ते फ्रीजपेक्षा मडक्यातला पाणी घेतात.
माठात. आता बनवायला असे तव्या बनवतो आम्ही, रस्सा बनवाय, शेगडी बनवतो आपण, धग घेतात ना बालतीनी बाया,
भाकरी टाकायला.
बरोबर बरोबर.
त्या शेगड्या बनवतो.
बाबू हे बघ, यांचा काढ तू फोटो. इकडे आणून देता एक एक.
हे शेगडी हे तवा असतो, ती 100 रुपये,
हे किती शेगडी कितीला? शेगडी 100 रुपये. आणि हा मडका सेम आहे ना?
200-250 रुपयाला.
200-250ला. भाजलेला तो आहे, हा भाजलेला नाही आहे, कच्चा आहे.
हा कच्चा आहे. हा कच्चा आहे.
बरोबर, म्हणून तो जड लागतोय.
हा
ओके, भाजल्यावर तो हलका होतो.
शेगडी, ही घागर आणि ही रसा बनवायची तवी.
तुम्हाला जर रसा बनवायचा असेल तर ही तवी सुद्धा आहे. ही तवी कितीला मावशी?
मटन. हा?
तवी कितीला?
हे 60 रुपये.
60 रुपयाला. अगदी स्वस्त आणि मस्त दरात तुम्हाला ही तवी मिळते.
रसा काय छान वाटतो.
तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या तवीमध्ये, या भांड्यामध्ये तुम्ही मातीच्या भांड्यामध्ये जर मटन, चिकन किंवा इतर कुठलाही रसा बनवला तर
मटन, चिकन.
हा, कोलिंग बनवतात.
अगदी अगदी चवदार होतो, कारण मातीचा स्मेल त्याच्यामध्ये उतरतो, आपल्याला माहिती आहे.
हे काय आहे?
हे खेळ
हा बघा, हा काय आहे?
ती जोगली
ती जोगली आहे.
म्हणजे
त्याच्यात घेतात ती लोक, ही आदिवासी लोक, मॉमेटन लोक खायला घेतात.
ती आहे का खायला? रस्सा रस्सा
खायला
रसा,
बनवतात.
हा रसा.
बाऊल, बाऊल
अरे ते आपण
तीच ती देते.
सारखं.
बाऊलच आहे का?
ए ते राहते तिला.
अच्छा, मस्त
अरे नको, हो हो, हा बघ, हा छोटासा.
बारका दे, बारका दे. हा घे, हा घे, हा घे, हा घे.
बाऊल.
आमचा हा नको मोठा पुढे, छोटा नाही. केलायला पाणी भराय.
टोपी काढलंय आणि टाकलंय.
आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत बघा, मातीचे मोठमोठे मटके बनवलेले आहेत या मावशीने आणि यांचा खास करून वापर गावठी शेंगा, ज्या शेंग्यामध्ये पोपटी लावली जाते याच्यामध्ये आणि खूप चवदार आणि छान लागते. आजकालच्या काळामध्ये पाहायला गेलात तर तुम्ही आम्ही सर्वजण जास्त करून थंडगार पाणी पाहिजे तर फ्रीजचा दरवाजा उघडतो, परंतु जे नॅचरल आहे मातीपासून बनवले जे मडके आहेत आणि त्यातला पाणी जर प्यायलो तर कोणत्याही प्रकारचा आजार आपल्याला होऊ शकत नाही. त्यामुळे आपण शक्यतो फ्रीजचा थंडगार पाणी प्यायला कमी करायला पाहिजे किंवा बंद करायला पाहिजे. तर आता आपण इथे पाहतोय मातीच्या ज्या चुली बनवलेल्या आहेत, या चुलींची किंमत आहे 250 ते 300पर्यंत.
चांगलं सिमेंट बिमेंट लावून मस्तपैकी ठेवले.
त्याच्यामध्ये कमी जास्त होईल, पण प्रत्यक्ष तुम्ही जेव्हा घ्यायला जाल तेव्हा ती किंमत कमी जास्त होणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.